हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे. तुम्ही म्हणाल ताई पहिल्या दिवशी, तर पहिल्या दिवशीचा व्हिडिओ खरंच करताना आला, कारण पहिल्या दिवशी उकडीच्या मोदकांची ऑर्डर होती. आजही आहे, पण आज जास्त नाहीये. त्याच्यामुळे ना खरंच सांगते, एक तर आदल्या दिवशीचा उपवास असतो, दुसऱ्या दिवशी ऑर्डर्स असतात आणि जेवण वगैरे सगळंच करायचं असतं. जसं गावी करतात ना आमच्याकडे सात प्रकारच्या भाज्या वगैरे, मी सगळं प्रॉपर जेवण तसं इथे करते. त्यामुळे तेवढं सगळं दाखवणं शक्यच नाही एका व्हिडिओमध्ये आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करता करता करणं अजिबात शक्य नव्हतं. हा, जर घरात कोणी असेल स्पेशली पर्सन जो रेकॉर्डिंग करू शकतो तरच हे दाखवणं शक्य आहे. तर कालचं मला काहीच रेकॉर्ड करताना आलं पहिल्या दिवशीचं, पण आज बाबा बाप्पाचा दुसरा दिवस आहे. तर बघा, असं नाहीये की बाबा ऑर्डर्स वगैरे असतात तर देवाच्या देवपूजेसाठी पण मला खरंच वेळ जातो तेवढा, आणि तेवढेच परत हार वगैरे सगळं मी घरी स्वतः बनवत असल्यामुळे बघा आज बाबा बाप्पासाठी कालही कंटी केली होती, आजही बघा छान कंटी केली आहे. तर ऍटलिस्ट दीड दिवस तरी बाप्पाला असं म्हणजे एक म्हणतात ना वेगळं रूप. आणि ही माझी मूर्ती गेल्याच वर्षी स्थापन झाली आहे. गेल्या वर्षी मला काही कारणास्तव गावी जाताना आलं होतं आणि यंदा तब्येतीच्या कारणामुळे गावी जाताना आलं. तर त्याच्यामुळे म्हटलं बघा गेल्या वर्षी स्थापन केले होते ही बाप्पांची मूर्ती, कदाचित बाप्पांची इच्छा होती का माहित नाही, पण यंदाही मला जाता नाही आलं. पण म्हटलं पूजा आपण इथे येत असताना करायची तशी, तर पूजा वगैरे केली छान अशी मस्त. कालही छान पूजा झाली होती, पण काल खरंच खूप गोंधळ होता, कारण काय काल लवकर उठणं पण झालं होतं. कारण जर मी मुंबईत असेल तर ऑर्डर्स मी घेते, आणि कारण मी ऑर्डर्स घेते आणि माझ्याकडे खरंच तेवढी मागणी असते मोदकांना. आणि जर गावी गेलीस तर मग कधी कधी ऑर्डर डिस्ट्रीब्यूट कराव्या लागतात मला इतर मैत्रिणींबरोबर. तर असं बघा छान अशी मस्त देवपूजा, घरातली बाकीची इतर कामं केली. आणि त्याच्यानंतर आज एकच ऑर्डर होती, काल जरा जास्त होतं म्हणून आज जास्त घेतलीच नाही. तर एक ऑर्डर केली. त्याच्यानंतर ठरवलं तर आज गणपतीला म्हणजे खास जवळजवळचे जे फ्रेंड सर्कलमध्ये आमंत्रण होतं तिकडे जायचं ठरवलं, कारण पहिल्या दिवशी मला कुठेच जाता येत नाही गणपतीला. तर म्हटलं आज म्हटलं सगळ्यांकडे जाऊन यायचं ज्यांनी ज्यांनी ऍटलीस्ट आमंत्रण दिलंय. तर म्हटलं गणपतीला असं मिठाई वगैरे न्यायला मला स्वतःला आवडत नाही, कारण ती मिठाई कधीची केलेली असते माहित नाही. तर मी शक्यतो आता दोन वर्ष झाली ना मी गणपतीला असंच करते, कारण ऑर्डर तर असते मला, त्यामुळे मोदक तर बनतातच. आणि मोदक हा असा विषय आहे ना की तो सगळ्यांनाच आवडतो. तर मी म्हटलं चला आज गणपतीला पाया पडायला जाणार होते, तर म्हटलं चला आज मोदक करूया. तर दरवर्षी मी हा विचार करते काहीतरी वेगळं करायचं. तर गेल्या वर्षी मी चाफ्याचे मोदक केले होते. तर यंदा म्हटलं बघितलं थोडं, म्हणजे एक माझी मैत्रीण आहे ना आणि एक मित्र आहे, त्याच्याकडे आम्ही स्पेशली जातो, तसं काहीतरी वेगळं घेऊन जाते.
बघा, या त्याच्याकडे गेलो होतो पहिलं गणपतीला. या या गणपतीचं विशेष म्हणजे इथे डेकोरेशन स्वतः करतात मुलं आणि दरवर्षी वेगवेगळं असतं. आणि ती सांगू, खरं तर गणपतीपेक्षा गणपतीचं डेकोरेशन बघायला खरंच खूप आवडतं. गावच्या ठिकाणी पण बघा तेच असतं आणि गावी शक्यतो गणपतीच्या वरती माती असते आणि ती मातीच एवढी बघायला असते. मुंबईत ती शक्यतो कुठे बघायला मिळत नाही माती हा प्रकार, पण या गणपतीला हा प्रकार बघायला मिळतो, कारण ती पण कोकणातली असल्यामुळे त्यांच्याकडे ती माती लावली. तर काही काही ठिकाणी खरंच गणपतीचं डेकोरेशन खरंच खूप छान असतं आणि म्हणतात ना, एक बाप्पाचं रूप आणि एक वेगळंच खुलून येतं अशा अशा वेळी. तर काही काही मला जे आवडले ना डेकोरेशन, ते खरंच असं म्हणजे मोबाईलमध्ये कॅप्चर करावीशी वाटली. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण ते म्हटलं थोडं शेअर करूया. कारण कसं असतं ना, जेव्हा आपण ह्या अशा सगळ्या गोष्टी बघतो तर आपल्याला एक नवीन नवीन आयडिया येत जाते. म्हणून मी तुमच्यावर हे सगळं शेअर केलं. नंतर आमच्या इथे बघा बाजूलाच तलाव असल्यामुळे दीड दिवसाची गणपतीला विसर्जनाला केवढी गर्दी होती बघा. आता असं झालं ना की गणपती पूर्वी कसं होतं की ठराविकच घरांमध्ये बसवले जायचे, पण आता असं झालं ना की गणपती सर्रास सगळे बसवतात आणि दीड दिवसाला एवढे गणपती असतात ना, म्हणजे हे आम्ही गेलो तर हे रात्री नऊ वाजताची वेळ आहे, विचार करा नऊ वाजता एवढी गर्दी होती. आणि त्याच्याशिवाय प्रचंड म्हणजे गणपती अजून लाईनच लागली होती, गणपती येतच होते. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. आता सध्या व्हॉइस रेकॉर्ड करता येणार नाही, कारण का आमच्या इथे विसर्जन तलाव बाजूला असल्यामुळे आवाज खूप असतो, पण जेवढं शक्य असेल तेवढे तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले जे काही थोडेफार म्हणजे म्हणतात ना, काही मी गोष्टी सांगितल्या होत्या की मी तुम्हाला व्हिडिओ पाठवणार, तर ते व्हिडिओही तुम आता येतील, कारण हे दोन दिवस ऑर्डर होती म्हणून मी ते व्हिडिओ थांबवले होते, तेही व्हिडिओ तुमच्या भेटीला नक्की येतील. चला तर मग बाय.